जय श्रीराम मित्रांनो, आपण पाहतात युट्यूब चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. या व्हिडिओमध्ये दिसत असलेलं हे छोटंसं देवीचं देवस्थान, हिला लोक तांबे आई म्हणतात किंवा कुणी तपकिरी आई म्हणतं तर कुणी ताम्रवती. हिची आख्यायिका अशी आहे मित्रांनो की कुणाच्याही डोळ्यात कचरा गेला असेल, डोळे दुखत असतील तर आहे त्या ठिकाणाहून फक्त हात जोडून दर्शन घ्यायचं आणि फक्त म्हणायचं, माझे डोळे व्यवस्थित होऊ दे, तुझ्या दर्शनाला येईल. आणि येताना तिला वाहण्यासाठी तपकिरीची पुडी घेऊन यायला विसरायचं नाही मित्रांनो, जी तपकिरीची पुडी दुकानामध्ये स्वस्त मिळते. तुम्ही कदाचित या गोष्टीला अंधश्रद्धा म्हणाल, पण डोळे दुखत असतील, डोळ्यात कचरा गेला असेल तर एकदा हात जोडून नमस्कार करून अनुभव घ्यायला विसरू नका मित्रांनो. आणि ज्यांना ज्यांना हा अनुभव आलेला आहे यापूर्वी त्यांनी कमेंटमध्येही लिहायला विसरू नका. मी सुनंदा गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. झुंग.